संकल्प सखी परिवारातर्फे महिला सक्षमीकरणाच्या उद्देशाने महिलांसाठी विविध लघु उद्योग प्रशिक्षण आयोजित करण्यात येतात आणि या उद्योगातून तयार झालेल्या उत्पादनांना बाजारपेठ मिळवून देण्यासाठी महिला लघु उद्योजक मेळाव्याचे आयोजनही करण्यात येते. अशाच लघु उद्योजक महिलांना प्रोत्साहन देण्यासाठी संकल्प सखी परिवारातर्फे 25, 26 आणि 27 जुलै 2025 रोजी सकाळी 10 ते रात्री 10 या वेळेत सुयोग मंगल कार्यालय, रुक्मिणी नगर, अमरावती येथे वुमन्स पॉवर एक्स्पो या नावाने वैविध्यपूर्ण स्टॉल असलेला उद्योजक महिला मेळावा आयोजित करण्यात येत आहे. ही भव्य प्रदर्शनी संपूर्ण शहरवासियांसाठी खुली असणार आहे. या प्रदर्शनीमध्ये sari, kurti, cosmetic, home decor, home appliances, gift articles यासारखे वैविध्यपूर्ण स्टॉल एकाच छताखाली उपलब्ध असणार आहेत. या प्रदर्शनीचे उद्घाटन सौ संगीताताई शिंदे बोंडे, अध्यक्षा, शिक्षण संघर्ष संघटना व सौ सुरेखाताई लुंगारे, भाजपा महानिमंत्रित सदस्य या सक्षम महिला नेतृत्वांच्या हस्ते 25 जुलैला होणार आहे. याचबरोबर विविध स्पर्धा, मनोरंजनात्मक कार्यक्रम आणि निःशुल्क आरोग्य शिबिर येथे संकल्प सखी परिवारातर्फे आयोजित करण्यात आले आहेत. संकल्प सखीच्या संचालिका सौ पूनम अमोल पाटील गोमासे यांनी संपूर्ण अमरावतीकरांनी या प्रदर्शनाला भेट देऊन लघु उद्योजक महिलांना प्रोत्साहन द्यावे असे आवाहन केले आहे. प्रदर्शनीला भेट देणाऱ्या प्रत्येकास विशेष भेट देण्यात येणार आहे. AS news महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.